मालकीन तिकडे घरी काम करते, मालकिनीची सून तिकडे आरती करते.
हा, तिला काम द्यायला आहे.
हा, तिच्या सासूने तिला काम सांगितलेलं आहे.
हम्म. आणि ह्याला सासऱ्याने इकडं पूजा करायला सांगितलं.
हम्म.
तांदळाची खीर पण झाली, गरमागरम आहे. तुमची पूजा झाली काय?
हा. ना, आमची व्हायची बाकी आहे पूजा.
आमची तर झाली बाबा लवकर.
अ, तुमचा पोट मोठा आहे, तुमचा देव लवकर येतो, आमचा देव छोटा आहे.
असं आहे का?
हा, आमची एकच्या बांगेला देव येतो बरोबर.
ओके ओके. ओ
हा.
कपडे पडतील. ठेव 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 ठेव. टिक्का लावतास? आता आंघोळ केली?
आप्पा काय करतायत तिथे? मग
माझच आमचा देव पुसतात
हा
नाही.
हा
हा घट मांडलात,
हा घट मांडलेला आहे.
सगळं स्वच्छ करून धुवून वगैरे. आमचा देव पण पुजून झालाय, थोडं बाकी आहे. मस्त एकदम. हम्म आली मायरा, ये ये. इकडे पुसतात.
बाबा तिकडं तिकडं भवानी महाराज. ठेव. टिक्का लावतास? आता आंघोळ केली? ठेव. ठेव. ठेव तू. ब बाजू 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 इकडे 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 थांब इकडं फोद्या साला.
आंघोळ नाही पांघोळ नाही मागती आंघोळी कर.
गाड्यांची पूजा होते.
हार नाही आणले ना ते.
हम्म. आता हार लावायचेत.
एकसारखा.
प्रसाद करताय आता.
तू ह्याला नारळ नेऊन ते निवडात टाकायचं आहे ना.
हम्म. हा करा. आरती घेऊन चालले. गाड्यांची आरती करायची आहे. बोरिंग आहे दीदी पण पूजा. तिथेच लावू
साईडला लाव तिकडे एक साईडला,
ह्या आतमध्ये.
तिथे एक साईडला लाव कोपऱ्यात. असं पाण्यात उभं राहू द्या.
हम्म.
आणि पूर्ण मे महिना जून महिना पुन्हा पाणी असू द्या.
नारळ मस्त फुटला.
एका झटक्यात
काय.
देवाचे नारळ पण फोडून झालेत. प्रसाद नंतर दाखवायचा आहे. आमची पूजा झाली आहे. दरवाजाला पण हार लावून झालाय. इकडे लोंबी लावल्यात. पूजा झाली हात आणि इकडे देवाची पण पूजा झाली. इकडे आमच्या गाड्यांची, बोरिंगची, ह्या पण दोन गाड्यांची पूजा झाली. तुमची पूजा झाली काय?
ना, आमची व्हायची बाकी आहे पूजा.
आमची तर झाली बाबा लवकर.
अ, तुमचा पोट मोठा आहे, तुमचा देव लवकर येतो, आमचा देव छोटा आहे.
असं आहे का?
हा, आमची एकच्या बांगेला देव येतो बरोबर.
ओके ओके. ओ, लेट झोपतात वाटतं.
हा हा, लेट लेट.
इकडे देवीची पण पूजा झाली.
खीर दाखवल्या, खीर का
गाई म्हैशी.
काय बनवलंय स्पेशल बघू द्या.
खीर टोपातलं आहे.
ओ, तांदळाची खीर पण झाली. गरमागरम आहे. चला, आपल्या इथे पण काहीतरी असणार आहे स्पेशल, ते बघूयात.
हा ठीक आहे. किती
मला सांगा, हे भाताचं का लावतात?
हो, इकडं आई इकडं सांगा, भाताचं का लावतात?
बोल. हा.
मला नाही येत माहिती, मी आत्ताची आहे ना.
हम्म.
आता कालच, कालचीच आहे, आजच
दरवाजाला
हा.
बारा दिवस झाले.
दरवाजाला
हो काय?
हे भाताच्या लोंबी का लावल्यात?
बोला.
नवा म्हणून शान.
तेच नसतं तू.
नवा
हम्म.
अरे अपराध.
नवा महिना
नववा महिना म्हणून.
अरे अपराधी काय आणलाय?
नवा महिना, नवा नवा.
नाही, नव
नवा.
तुमच्या भाषेत काय बोलता?
नवरात्रीचा
हा,
खिलार खिलार.
नवीन द- नवा दसरा.
ते
हा हा.
नवीन भात पसवलाय त्याचा.
हा,
हो काय, खिलार आहे, मस्त आहे, उंच एकदम.
हो,
ते ते काय
दसऱ्याला बांधाव्या लागतात.
हो, आणि ती गाय ती म्हातारी आहे.
आपल्या घरात अशी भरभराटी यावी म्हणून.
हा, बांधाव्या लागतात.
हम्म, मस्त.
हो, ते आज मी गाय ढोरा सोडली ना, तेव्हा तो होता ना तिथं पानावर होता, मी कंपाऊंडात नेलो ना तिथं भरायला.
ओके,
तेव्हा बोलला
बसायचंच फक्त काम
कपडे सुकट
हरीश पैसे आणले.
दिवसभर.
टाकायच्यात.
आता आमच्या चक्कीत पूजा. गँग आले. पडशील. पब्लिक टाका मक्का.
आरती करत आहेत.
हम्म.
कशी आरती करतायत.
सर्वांगी सुंदर सिंदुराची गलती जलती मुक्ता फळाची. जय देव जय देव कराव स्वामी शंकरा आरती भावारती जय देव जय देव.
एवढीच.
अलिंगा टांगा गौरी चरण डोळ्या सदा सर्वदा एक तुझा घडावा, तुझे कारण देव माझा पडा. पैश नको गुणवंता गणंता रघुनायका मा गणेशिया. कैलास राजा शिवचंद्र मोरे गणेन माता मुक्ती कारुण्य सिंधू दुःखारी तुझे शंभू. मोर्या मोर्या विमान सारी तुझी सेवा करताय अन्याय माझे गोट्या.
बोला.
Hi guys, hi guys, hi guys, दोन नंबर.
लावून टाकायचं ते ते सुटते खाली खाली. हो, तिथं लावा.
तिचं मालक ना?
हो.
आणि ह्या कोण मालकीन?
मालकीन, मेन मालकीन तिकडे काम करतायत.
हा.
मालकीन तिकडे घरी काम करते, मालकिनीची सुना तिकडे आरती करते.
हा, तिला काम द्यायला आहे.
हा, तिच्या सासूने तिला काम सांगितलं.
आणि ह्याला सासऱ्याने इकडं पूजा करायला सांगितलं.
हम्म.
पूजा केल्यात आता.